स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
सांगलीच्या पालकमंत्र्यांकडून कृष्णाच्या पाणी पातळीची पाहणी. कृष्णा नदीतून वाहून जाणारे पाणी दुष्काळी भागाला देण्यात येणार. सांगली जिल्ह्यातील तिन्ही सिंचन योजना सुरू करण्याचा निर्णय. सांगलीचे पालकमंत्री आणि कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी कृष्णा नदीवरील आरेविन पुलाच्या जवळ जाऊन कृष्णा नदीच्या पाणी पातळीचा आढावा घेतला. यावेळी जिल्ह्यातील टेंभू, ताकारी, म्हैसाळ या तिन्ही सिंचन योजना आजपासून सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ होत असून कोयना धरणातील विसर्गामुळे आणखीनही वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावे असे पालकमंत्र्यांनी म्हटले. याशिवाय आज दिवसभराचा पाऊस आणि कृष्णा नदीची सायंकाळपर्यंतची पाणी पातळी पाहून उद्या कृष्णा आणि वारणा नदीकाठच्या भागातील शाळांच्या सुट्टीबाबतचा निर्णय घेण्यात येईल असे पालकमंत्र्यांनी सांगितले.
त्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पडतो.
नाही, चांदोली वारणा असेल किंवा कोयना असेल, इकडं पाऊस पडलेला आहे. निश्चितच आज उद्या ते पाणी सोडायच्या प्रयत्नात आहे. कोयना पाणी आज सोडते, त्यामुळं वरून पाणी हे येणारे गृहीत धरून आपण सगळ्या परिस्थितीला कंट्रोल करायचं आहे आपल्याला, आणि त्या कंट्रोलसाठी आपण सज्ज आहोत हे तुम्हाला सांगतो. आणि नागरिकांना मी विनंती करतो, आपण घाबरू नका. सगळी जनता, सगळे प्रशासन, शासन तुमच्या बरोबर आहे. त्यामुळे कुठेही अडचण तुम्हाला होणार नाही, दक्षता मी घेतली जाईल.
स्थलांतरित नागरिक
नियोजन केले, काल स्थलांतर झाले त्यांचं. आता मी 78 लोक स्थलांतर झाले.
किती स्थलांतर झाले आणि जनावर किती?
जनावर तर मोजता येतील आपल्याला, कारण आता काही लोक आणायला आहेत घाटावरचे लोक, बाकी कुठं स्थलांतर नाही. घाटावरची जनावरं जे शेतीबाडीत जनावरं वस्त्यावर आहेत, ती जनावरं शिफ्ट करून गावात आणायला लागलेत. मी आताच आयुक्ताला मी सांगितलं की आपण ताबडतोब त्यांची दुपारपर्यंत चाऱ्याची सोय करा, पाण्याची सोय करा त्यांना, आणि त्या व्यवस्था करा. आणि जे आता अजून शिफ्ट व्हायची, गावात शिफ्ट व्हायची अजून वेळ नाही आहे, पण ते उद्यापासून चालू होईल असं वाटतंय. पण त्यासाठी आपल्या धर्मशाळा असतील, काय हॉल असतील, काही ठिकाणी असं असतील, तिथं जेवणाची सोय, तिथं आरोग्याची सोय, पाण्याची सोय, असं चांगल्यापैकी आपण ते करू, त्यामुळे अडचण नाही.
मागील पालकमंत्री तिन्ही शहरामध्ये अशा वेगवेगळ्या मोठ्या छावण्या आम्ही कायमस्वरूपी उभा करू जिल्हा नियोजनमधून, जेणेकरून शाळा, कॉलेज किंवा इथे वेळ येणार नाही, एकाच ठिकाणी सेंट्रलाइज करू असे मागच्या पालकमंत्र्यांनी जाहीर केलं होतं.
सांगतो तुम्हाला मी काय असं करायला काय हरकत नाही आहे, पण लोकांच्या भावना असतात.
तीन सुरू झाले त्यावर.
आम्हाला हित असलं की बरं आहे, आम्हाला हित असलं की बरं आहे, आम्हाला हित असलं की बरं आहे. शेवटी अशा वेळेला आपण जनतेवर राहायला पाहिजे, त्यांच्या इच्छा अपेक्षा बघायला पाहिजे. अगोदर ते त्यांचा पेन असतो, त्या पेनमध्ये आपण आणखी त्यामध्ये त्यांना आणखी पेन वाढवणं हे जरूर नाही आहे. त्यामुळे असं नाही की ज्यांना सोयीचं वाटेल आणि ज्यांना त्यांचं लक्ष असते गावापासून जवळ असावं, सगळी व्यवस्था असावी, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न चाललेले आहेत. शाळा बुक केले आहेत, हॉल बुक केले आहेत, आम्ही सगळ्या बाकी गोष्टी केलेल्या आहेत. जमल्यास उद्या जर आणखी हे झालं तर निश्चितच कलेक्टर साहेब शाळेबद्दल पण डिसिजन घेतील आणि त्या पद्धतीनं आपल्याला शाळा खोल्या मिळतील. त्यामध्ये आणखी काय तर टॉयलेटचा प्रश्न असेल, काय प्रश्न असेल तर नगरपालिका टॉयलेट सगळी सोय करेल, कुठेही यंत्रणा कमी पडणार नाही हे मी सांगतो आपल्याला.